नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चालले शेतामध्ये भाकर घेऊन सण चाललेले. भुईमुग उपटणं चालू आहे. तर आता चपात्या केल्या, बेसन बेसन भाकर केलेली आहे. तर आम्हाला जायचं आहे आता वावरामध्ये तिकडं घेऊन सण. तिकडं वाट पाहायला भूक लागले, कावळे गागा लागले म्हणते पोटामध्ये. तर आम्हाला जायचं आहे. परी मी चालले दोघे जणी. कुठं जायचं परी आपल्या भाकरी घेऊन सनी?
आपल्याला तिकडे जायचं येणारा.
तिला जालन्याला जायचं आहे. आता मी चालले तिकडं प्लॉटमध्ये. भुईमुग उपटणं चालू आहे ना, काढणं चालू आहे. आता मी चाललो तिकडं. तुम्हाला त्याच्यात ठेव.
आम्ही चालू. बाय बाय.
हां.
आम्ही शेतात चाललो. नमस्कार मित्रांनो, आम्ही आजी काय तू तू चलता.
तुम्ही हे बाय त्यांना तुम्ही कधी नाही, तुम्ही कधी भुईमुग उपटला का नाही म्हण.
नाही नाही, आम्ही नाही उपटला.
तुम्ही
आम्ही आई आता धर्मदी. तुम्ही इकडे, आम्ही इकडे गेली. आम्ही मम्मी ते चाललो.
नाही, त्यांना म्हणा, तुम्ही कधी भुईमुगा शेंगा पाहिल्या का नाही? चाललो शेतामध्ये. भाकरी, पाणी, कांदा, चपात्या घेतल्यात.
मम्मी लावून लाव.
चाललो आता आम्ही.
लावून
हा आजी लावत्या, चल. आता परीने आम्ही चाललो तिकडं. आता आम्हाला खूप भुका लागल्या. आता माझं दुखत होतं तर मी घरीच होते आज. तर चालले भाकरी घेऊन सरी त्यांना. सासूबाई, परीच पप्पा उपटी लागलेत भुईमुग आणि आम्ही शेंगा तोडीत होतो. हे काय चालू आता? किती वाजता सकाळचे जेवण किती वाजता चालू आहे आता आमचे? 2 वाजता. 2 वाजता जेवण चालू आहे आमची. पहा. सकाळी नाश्ता केला होता, आता स्वयंपाकाला 2 वाजले आम्हाला. चालू आता दमादमानं आम्ही.
मम्मा.
परी आपण कुठं चाललो?
शेतात.
शेतात चाललो हं? तू काय करणार आहे शेतामध्ये? का भुईमुग उपटणार आहे का?
नाही.
मग
गुड्डू झोपला.
डुगू झोपला.
हा, आपण वावरात चाललो याच्यामुळे.
डुगू झोपला म्हणून आम्ही वावरात चाललो. डुगू काम करून देत नाही आम्हाला, काहीच काहीच काम करून देत नाही तो. या तोडीतात भुईमुगाच्या शेंगा तोडायला लागल्या. हे पहा, आता सोयाबीन काढायला येते ना, आता पिवळ्या पडायला लागल्या सोयाबीन. हे पाहिजे, हे पहा, शेजाराची तर पिवळी पडलेली ही सोयाबीन सारी पिवळी पडलेली. आमची पडायला लागली पिवळी. हे पहा,
मम्मा, तू जायचं पप्पा.
आता आम्ही चाललो परीच पप्पाकडे. त्यांना लय भुका लागल्या आता. तुम्ही तर कधी भुईमुगाच्या शेंगा पाहिल्या नसत्या ना. हे आम्ही भुईमुग शेंगा तोडायला लागलो. हे पहा, मी आले भुईमुगाच्या वावरामध्ये. हे पहा, हे पा भुईमुग उपटणं चालू आहे बाई. हे गंज गंज हे झाला आता भुईमुग उपटायचा, आता थोडासा राहिला. हे मुगाचं गटा डकान उपटायचं आहे, मग झालं मग. त्या बाई किती छान पाखरं ते खेळते याच्यामध्ये. पाय पाय परी कशी उड्या मारते. परी जा समोर उड्या मारत आहे. हे बा परी कशी उड्या मारते आमची. चला म्हणते भाकरी खाला. हे पाय हे असं हे आमचं वावर. नमस्कार मित्रांनो, या पहा आम्ही आलो शेतामध्ये. तर जेवण चालू आहे आमचे साऱ्याच्या पाहिजे तिकडं.
पाणी प्यायचं, पाणी प्यायचं.
हां धर.
तर अशापैकी मस्त जेवण चालू आहे बघा. ती घेऊन आली बायको स्वतः. तर इथं बघू शकता तुम्ही चपाती आहे आणि बेसन आहे, इकडे लोणचं आहे मस्तपैकी आणि कांदा आहे मस्तपैकी, पाणी वगैरे इथं.
बेसन खार आहे, खार कांदा
त्याच्यानंतर तोंडी लावायला बाय, तोंडी लावायला काय का
कांदा आहे, शेंगा आहे. कांदा शेंगा.
भुईमुगाच्या शेंगा आहे आणि मुगाच्या पण शेंगा. इकडे तुरीच्या तर काही आल्या नाही आणखी. हे बघा मस्तपैकी. तर चालू आहे जेवण मस्तपैकी.
या तुम्ही जेवण करायला वावरामध्ये.
तर कोण कोणाला आवडतं मस्त शेतामध्ये बसून जेवायला?
मला.
तुला आवडतं? मित्रांनो तुम्हाला आवडतं का?
आणि मित्रांनो तुम्हाला आवडतं का?
तुम्हाला आवडतं मित्रांनो?
हां, त्यांना पण आवडतं शेतात बसून जेवायला.
मला बी आवडतं म्हणा.
मला बी आवडतं.
पोळी दे.
तर हे बघा अशापैकी मस्त कामं चालू आहे. आणि आता एकदा भुईमुग उपटायचं राहिलेलं आहे थोडाफार, तर घेतो एवढं उपटून आणि भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, आहे का नाही?
मम्मी, मला भातवली. पैसे सोलत.
काय ग?
हा.